देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा Nashik दौरा अखेर संपन्न झाला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं Nashik मध्ये आगमन झालं. त्यानंतर Nashik मधील मिरची चौक पासून तर जनार्दन स्वामी तपोवन मैदानापर्यंत त्यांचा रोड शो संपन्न झाला. त्यानंतर मोदी यांचं रामकुंड या ठिकाणी आगमन झालं. काळाराम मंदिर या ठिकाणी त्यांच्या हस्ते विधिवत पूजा झाली, महाआरती झाली. त्यानंतर त्यांनी गोदावरीचं जलपूजन केलं. त्यासोबतच महाआरती झाल्यानंतर नरेंद्र मोदी यांनी त्या ठिकाणी साफसफाई देखील केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्यासोबत नरेंद्र मोदी या सभास्थळी दाखल झाले. त्यांची भव्य अशी सभा Nashik च्या तपोवन अर्थात मोदी मैदान या ठिकाणी संपन्न झाली आहे. बघूया नरेंद्र मोदी यांचा संपूर्ण Nashik दौरा. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा Nashik दौरा संपन्न झाला. Nashik येथे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सव कार्यक्रमासाठी नरेंद्र मोदी हे Nashik मध्ये दाखल झाले होते. त्यानंतर त्यांच्या हस्ते या युवा महोत्सवाचं उद्घाटन झालंय. युवा महोत्सवाच्या कार्यक्रमासाठी निलगिरी बाग हेलिपॅड या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, ग्रामविकास व पर्यटन मंत्री गिरीश महाजन, माजी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे या मंत्र्यांसह नरेंद्र मोदी यांचं आगमन झालं. त्यासोबतच सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटन कार्यक्रमासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं निलगिरी बाग या ठिकाणी आगमन झालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. यावेळी राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यावेळी त्यांनी देखील मोदी यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. माजी मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक हे देखील यावेळी उपस्थित होते. यानंतर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचा रोड शो देखील यावेळी संपन्न झाला. राष्ट्रीय युवा महोत्सवाचा औचित्य साधत Nashik दौऱ्यावर असलेल्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांचे हजारो नाशिककरांनी स्वागत केलं. मोदी यांच्या स्वागतासाठी रस्त्याच्या दुतर्फा उभे असलेले नाशिककर मोठ्या प्रमाणात मोदींचं स्वागत करण्यासाठी पाहायला मिळत होते. प्रधानमंत्री मोदी यांचं Nashik येथील आगमनाने उल्हासित झालेल्या नाशिककरांनी स्वागताचं फलक हाती घेऊन भारत माता की जयचा जयघोष करत आसमंत दुमदुमून टाकला होता. प्रधानमंत्री मोदी यांच्या रोड शोची जादू ही नाशिककरांवर झाल्याचं चित्र आज सगळीकडे पाहायला मिळालं. ठीक साडेदहा वाजता प्रधानमंत्री मोदी यांचं निलगिरी बाग या ठिकाणी आगमन झालं. त्यानंतर हॉटेल मिरची चौकातून केशरी रंगाच्या आणि फुलांनी सजवलेल्या खुल्या जीपमधून त्यांच्या रोड शोला प्रारंभ झाला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, चंद्रशेखर बावनकुळे यांच्या समवेत या रोड शोला सुरुवात झाली. Nashik च्या युवा वर्गाची गर्दी, महिला वर्गाचा प्रचंड प्रतिसाद, दुतर्फा सजलेले रस्ते अशा वातावरणात तपोवनाच्या दिशेने निघालेल्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना ठिकठिकाणी आपुलकीनं प्रेमानं केलेल्या स्वागताचा अनुभव आला.
उपस्थितांच्या दिशेने हात उंचावत तसेच उपस्थितांना अभिवादन करत प्रधानमंत्री मोदी यांचा ताफा हा तपोवनाच्या दिशेने निघाला. जागोजागी हजारोंच्या संख्येने थांबलेले नाशिककर आपल्या प्रधानमंत्र्यांचं स्वागत हे उत्साहात करत होते. लेझिम पथक, ढोल पथक, पारंपरिक वाद्य यांच्या साह्यानं आणि नृत्य करत विविध पथके या मार्गावर प्रधानमंत्री मोदी यांचं स्वागत करत होतं. प्रधानमंत्री मोदी यांना जवळून पाहण्यासाठी उत्सुकता ही प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होती. लेझिम पथक, ढोल पथक आणि विविध वेशभूषेतील युवक युवतींनी सारा परिसर जणू चैतन्यानं भरून गेला असं पाहायला मिळालं. प्रधानमंत्री मोदी यांचं आगमन झाल्यानंतर खऱ्या अर्थानं परिसरातील वातावरण चैतन्यानं भरून गेलं होतं. हॉटेल मिरची ते तपोवनपर्यंतचा संपूर्ण रस्त्यावर केवळ आणि केवळ अमाप उत्साह, चैतन्य, आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. हातात तिरंगा घेऊन आणि भगवे झेंडे घेऊन युवकांनी प्रधानमंत्री मोदी यांचं स्वागत केलं. त्यासोबतच विविध ठिकाणच्या युवा मंडळांनी मल्लखांब, प्रात्यक्षिक, पारंपरिक कलांचा आविष्कार यावेळी सादर केला. त्र्यंबकेश्वर येथून आलेल्या आणि बाल वारकऱ्यांच्या समावेश असलेल्या दिंडीनं या संपूर्ण ठिकाणी विशेष लक्ष वेधून घेतलं होतं. आदिवासी आणि पारंपरिक लोकनृत्य, पंजाबी नृत्य अशा विविध पद्धतीने आणि विविध रंगी वेशभूषा करून नागरिकांनी प्रधानमंत्री मोदी यांचं स्वागत केलं. त्यानंतर दक्षिणेची गंगा म्हणून ओळख असलेल्या गोदावरी नदीची प्रधानमंत्री मोदी यांनी गंगापूजन करून रामतीर्थ येथे त्यांनी दर्शन घेतलं. त्यासोबत विधिवत पूजा व महाआरती देखील केली आहे. भारत विश्वगुरु होऊ दे असा संकल्प यावेळी नरेंद्र मोदी यांनी केला. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी गंगापूजनासह महाआरती देखील केली आहे. यावेळी गंगा पुरोहित संघाच्या वतीने अध्यक्ष व विश्वस्त यांच्याकडून प्रधानमंत्री मोदी यांना चांदीचा अमृत कलश, शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी पुरोहित संघाचे सर्व पदाधिकारी देखील उपस्थित होते. ऐतिहासिक काळाराम मंदिरात देखील भगवान श्रीरामांचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना दर्शन घेतलंय. सियावर रामचंद्र की जय अशा घोषणांनी काळाराम मंदिर परिसर हा दुमदुमून निघाला होता. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आज ऐतिहासिक श्री काळाराम मंदिरात जाऊन भगवान श्रीरामांचं मनोभावे दर्शन घेतलंय. यावेळी प्रधानमंत्री मोदी यांच्या हस्ते काळाराम मंदिरात विधिवत पूजा व आरती देखील करण्यात आली आहे. काळाराम मंदिरात दर्शन घेणारे पहिले पंतप्रधान हे नरेंद्र मोदी ठरले. यावेळी काळाराम मंदिर संस्थानचे मुख्य महंत विश्वस्त यांच्या माध्यमातून मोदी यांचं भगवान श्रीरामांची चांदीची प्रतिमा, शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. काळाराम मंदिराचे मुख्य महंत आचार्य महामंडलेश्वर सुधीरदास महाराज, श्री काळाराम मंदिराचे संस्थानचे विश्वस्त धनंजय पुजारी, मंगेश पुजारी, नरेश पुजारी, मंदार जानोरकर, एकनाथ कुलकर्णी यांसह अन्य संत परिवारातील मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी प्रधानमंत्री मोदी यांच्यासमोर अभंग आणि भावार्थ रामायणातील आठव्या अध्यायाचं श्लोकाचं, ज्यामध्ये प्रभू श्रीरामांचा नाशिकमधील वास्तव्याचा उल्लेख आहे, त्याचे वाचन करण्यात आलं. यावेळी मंदिर परिसरात उपस्थित महंत, वारकरी आणि संत कुटुंबातील वंशज यांच्याशी प्रधानमंत्री मोदी यांनी संवाद देखील साधला.
स्वामी विवेकानंद यांच्या पुतळ्यास प्रधानमंत्री मोदी यांनी अभिवादन देखील केलं. मंदिर परिसरात असलेल्या स्वामी विवेकानंद यांच्या पुतळ्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन केलंय. सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या सभास्थळी पंतप्रधान मोदी यांनी सभास्थळापासून नाशिककरांसह संपूर्ण देशाला संबोधित केलंय. भव्य अशी नरेंद्र मोदी यांची सभा संपन्न झाली. या सभेसाठी लाखो नाशिककर या ठिकाणी उपस्थित असल्याचं देखील पाहायला मिळालं. त्यानंतर सत्ताविसाव्या राष्ट्रीय युवा महोत्सवाच्या उद्घाटनानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी हे निलगिरी बाग येथील हेलिपॅडवरून मुंबईकडे त्यांनी प्रयाण केलंय. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक आदी मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी शुभम मुरके पाटील, Nashik.